नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 20 मे 2025 आहे. तर आम्ही हा व्हिडिओ हैद्राबाद येथील कुरमेड या गावातील रामरेड्डी यांची ही 15 एकरातील 5व्या वर्षाची गोल्डन सीताफळाची बाग आहे. तर एकूण 6000 झाडे आहेत. तर 10 मे 2025ला आम्ही याची छाटणी करण्यासाठी आलेलो होतो. तर आज 20 मे 2025 आहे. तर ही छाटणी आता कंप्लीट झालेली आहे. तर ही छाटणी कशा पद्धतीने केलेली आहे आपण पाहू शकता. वरच्या ज्या काड्या आहेत ते 5 ते 7 डोळ्यावर ठेवलेल्या आहेत. तसेच मध्ये गर्दी करणाऱ्या काड्या अशा सेंटरच्या काड्या काढलेल्या आहेत. तर हा संपूर्ण प्लॉट आता छाटणी करण्याचा झालेला आहे व त्यांच्या या प्लॉटमध्ये त्यांचे घराचे काम देखील चालू आहे. तर 10 दिवस कंप्लीट लागले. आता छाटणीनंतर साधारणतः एक 4-5 दिवसानंतर यांना पहिले पाणी देण्यास सांगणार आहे. त्या पाण्याबरोबर एकरी 1 ग्रॅम ह्युमिक, 1 किलो ह्युमिक एकरी, तसेच 1 ग्रॅम IBA ड्रिपमधून देण्यास सांगणार आहे. तरी त्यांना दरवर्षी आपण गायडन्स करत आहोत सीताफळासाठी. यावर्षी देखील त्यांना आम्ही शेड्यूल लिहून देणार आहे. तसेच इथे जरा सेटिंग थोडे कमी होते का तर हैदराबादमध्ये वातावरण खूपच गरम असते, तसेच कधी कधी खूप पाऊस पडतो, त्याच्यामुळे थोडा सेटिंगला प्रॉब्लेम आहे. तसेच यावर्षी या प्लॉटला वेलसेटचे सेटिंगसाठीचे औषध यावर्षी ट्रायल बेसवर घेणार आहे. तरी ते ज्यावेळेस इथे येतील त्यांची कंपनीचे माणसे, त्यावेळेस देखील एक व्हिडिओ बनवण्यात येईल, जेणेकरून याला सेटिंग किती प्रमाणात होते याचा देखील नंतर व्हिडिओ आपल्याला पाठवण्यात येईल. तर या 5 वर्षात झाडाला साधारणतः 25 किलो तरी 20 ते 25 किलो माल यावर्षी अपेक्षित आहे. दरवर्षी 15 किलोच्या आसपास निघतो. त्याच्यामुळे यावर्षी वेलसेटचा वापर करून बघणार आहे काय फरक पडतो ते. इथे वातावरणाचं खूप अडचण आहे, त्याच्यामुळे टेम्परेचर वाढले जास्त वाढते, कमी झाले की जास्त कमी होते. तसेच पाऊस पडला तर भरपूर पाऊस पडतो, त्याच्यामुळे थोडा या भागामध्ये सेटिंगला प्रॉब्लेम आहे. तर वेलसेट वापरून पाहणार आहे यावर्षी कसे होते. तसेच त्यांनी खूप छान घराचे देखील प्लॅन काढलेला आहे, घराचे काम चालू आहे त्यांचे इथे. तर हा आता संपूर्ण प्लॉट छाटणी करण्याचा झालेला आहे.
सुटसुटीत अशा काड्या ठेवलेल्या आहेत, गर्दी होणार नाही अशा पद्धतीने याची विरळणी व छाटणी केलेली आहे. दरवर्षी आम्ही येथे या प्लॉटची छाटणी करण्यासाठी येतो. तर अशा पद्धतीने हा संपूर्ण प्लॉट आपण पाहू शकता छाटणी करण्याचा झालेला आहे.